लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा गाव हादरले. गोविंद चिलमे यांच्या घरावर दिवसाढवळ्या चोरांनी धाड टाकत तब्बल दहा लाखाची रोकड आणि नऊ तोळे सोनं लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. शेताकडे गेलेल्या मालकाचा गैरफायदा घेत चोरट्यांनी मोठी चोरी केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
लातूर जिल्ह्याच्या औसा तालुक्यातील बुधोडा गावात ही मोठी चोरी घडली. मिळालेल्या माहितीनुसार गावातील गोविंद चिलमे हे नेहमीप्रमाणे दुपारी आपल्या शेताकडे गेले होते. याचवेळी चोरट्यांनी त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून त्यांच्या घराची बाहेरील दारं तोडली. आत प्रवेश करताच त्यांनी कपाट उघडून त्यात ठेवलेली रोकड आणि दागिने पडविले. या चोरीत अंदाजे दहा लाख रुपये रोख आणि नऊ तोळे सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. घटनेची माहिती मिळताच औसा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून तपास सुरू करण्यात आलाय. दिवसाढवळ्या घडलेल्या या चोरीमुळे बुधोडा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यासाठी तपास जलद गतीने सुरू करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले.
बुधोडा गावातील या मोठ्या चोरीने स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. रोकड आणि सोन्याचा मोठा ऐवज लुटल्याने पोलिसांसमोर आरोपींचा शोध घेण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. पाहूया औसा पोलिसांना हे चोरटे लवकरच पकडता येतात का?